नमस्कार मंडळी, मी स्नेहल. तर वजन कमी करण्यासाठी ते ते सॅलड खाऊन कंटाळा आलाय तर हे सॅलड नक्की ट्राय करून बघा. हिरव्या मुगाचं सॅलड ही रेसिपी कशी बनवायची ते बघूयात. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे हिरवे मूग मोड आलेले घेतलेले आहे. तुम्हाला जर मोड आलेले हिरवे मूग आवडत नसतील तर तुम्ही असेच भिजवलेले हिरवे मूग घेतले तरीही चालेल. एक दिवस पाण्यात ठेवून त्यात नंतर कापडाने बांधून घ्यायचं तर मोड छान येतात. इथे मूग उकडून घेऊयात. मूग उकडण्यासाठी इथे एक ग्लास पाणी घेतलं, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. इथे हिरवे मूग घालायचे, उकडून घेऊयात एक 5 मिनटं, थोडे नरम होईपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता मूग उकडून तयार आहेत. खूप छान लागतात उकडलेले मूग. त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि हे एक वेगळ्या पद्धतीने दही करूयात. दही घेतलेलं आहे अर्धी वाटी, यात तिखट घातलं, चाट मसाला घातलेला आहे, जिरे पावडर घातली, पाव चमचा जिरे पावडर घातलेली आहे, काळी मिरी पावडर घालायची. यात थोडं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं. आपलं एक सोप्या प्रकारचं दही तयार झालेलं आहे. खूप छान दही लागतं हे, नक्की ट्राय करून बघा. ते वेट लॉससाठी दही आहे तर यात साखर घातलेली नाही आहे. दही तयार झालेलं आहे. इथे हिरवे मूग एका भांड्यात काढून घेतले. यात बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली काकडी घ्यायची, गाजर किसून घेतलेलं आहे. तुम्हाला किसून आवडत नसेल तर बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. बीट घालायचं आहे किसून, कोबी घालायचं आहे बारीक चिरलेलं, कोथिंबीर घालायची खूप सारी अशी कोथिंबीर घातली. तर ते सगळं सुके जिन्नस मिक्स करून घ्यायचे. हे तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही यात कडधान्य किंवा भाज्या घालू शकता. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. अजूनही स्नेहल्स किचनला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच सोप्या रेसिपीसाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. इथे जे दही तयार केलेलं आहे ते घालूयात, याने खूप छान चव लागते. नक्की ट्राय करून बघा एकदा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स करून झालेलं आहे. वजन कमी करण्यासाठी हे सॅलड खूप छान पर्याय आहे, खूप छान रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन छान छान आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.